नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांगाची eKYC कशी करायची याचा मी व्हिडिओ करत आहे. सर्वप्रथम आपल्या गुगलवर जायचे आहे आणि स्वावलंबन असे टाईप करून सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. पहिल्याच क्लिकवर करायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या स्क्रीनवर इंटरफेस असा येईल. आल्यानंतर थोडा एक थांबायचं आणि त्यानंतर आपल्याला ट्रॅक your application असे दिसेल, त्यावर टच करायचे. त्यावर टच केल्यानंतर आपल्याला चार ऑप्शन दिसतील. त्या चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडायचा. मी मोबाईल ऑप्शन निवडला आहे. मी मोबाईल माझा नंबर टाकला आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असे पुढे दिसत आहे. तर त्यानंतर एनरोलमेंट नंबर हे दिसले, ते मी कॉपी करून पुन्हा क्लिक हिअरवर केलं आहे. आपल्याला पुन्हा एकदा असा इंटरफेस दिसत आहे. त्यानंतर तिथे मी टच करून कॉपी केलेला नंबर पेस्ट केला आहे. त्यानंतर आपल्याला खाली डेट ऑफ बर्थ, तिथे आपले जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर खालीच कॅप्चा आहे, त्या कॅप्चाची बेरीज करायची आहे. बेरीज केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस दिसत आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या eKYC, update eKYC हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर टच करायचे आहे. टच केल्यानंतर एक मिनटं थांबायचं आहे. त्यानंतर थोडंसं स्क्रोल करायचं. खालीवर केल्यानंतर आपल्याला आपला eKYC दिसत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप माहितीचा आहे. तर सर्वांनी मित्रांनो, हा ऑप्शन आल्यानंतर आपल्याला your Aadhaar card number, आपला आधार कार्ड नंबर येत आहे आणि तिथं टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्यानंतर जनरेट OTP या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला जो नंबर रजिस्ट्रेशन आहे त्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP, 6 अंकी OTP number आपण या ठिकाणी टाकायचा आहे. OTP number टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय OTP याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ग्रीनमध्ये सक्सेसफुल व्हेरीफाईड असा मेसेज दिसेल. असा मेसेज दिसल्यावर समजून जायचं की आपली अपडेट eKYC झालेले आहे. हा व्हिडिओ सर्व दिव्यांगापर्यंत पोचवावा. धन्यवाद.